नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का प्रतापगड पुण्यात आलाय? हो हो, सातारचा प्रतापगड आता पुण्यात आलाय. अं, माझं हे सुरुवातीला असंच काहीसं झालं. मला मावस बंधूंचा फोन आला दोन दिवसापूर्वी. त्यांनी मला सांगितलं की प्रतापगड आता पुण्यात आलाय. मला अगोदर खरं नाही वाटलं, <clears throat> पण अं, त्यांनी परत मला तेच सांगितलं की हो खरंच प्रतापगड पुण्यात आलाय. तर अं, मी त्यांच्याकडनं कुठं आलाय, कसा आहे, काय हे सगळं विचारलं, तर त्यांनी मला सांगितलं की तुला तो बघून जाऊन त्या ठिकाणी जाऊनच बघावं लागेल. तर <clears throat> आज मी ठरवलं की आज तो प्रतापगड बघायला जायचं. प्रचंड उत्सुकता आहे, कारण साताऱ्यातला प्रतापगड मी बघितलाय आणि इथला प्रतापगड नक्की कसा असणार आहे, काय असणार आहे तो आता आपण तिथं जाऊन बघूयात. आणि तुम्हालाही मी हा प्रतापगड दाखवतोय. आणि हो, अजून एक महत्त्वाचं, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये कळवा आणि तुमच्या मित्रांशी शेअर सुद्धा करा आणि सबस्क्राईब बटन दाबून तिथे येणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे इथून पुढे मी जे काय असे व्हिडिओ टाकणार आहे त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला येतील. चला तर मग आज पाहूया प्रतापगड पुण्यातला. नमस्कार मित्रांनो, आपण आता आलोय फे हिंजवडी फेज वनच्या इथं. इथून इकडं अशी विप्रो कंपनी आहे, तिच्याच बाजूला तुम्हाला इन्फोसिस पण आहे. एक लक्षात ठेवा, ज्यावेळी तुम्ही हिंजवडी फेज वनसाठी याल त्यावेळी इकडं तुम्हाला सिक्स सीटर ने सुद्धा येता येईल. दुसरा मार्ग असा आहे की तुमची टू व्हीलर असेल तर उत्तमच, पण जर नाही मिळाली तर तुम्ही सिक्स सीटरने येऊ शकता. इथून आपण आता इकडं या दिशेला जाणार आहेत, जिकडं आपल्याला आता तो किल्ला बघायला मिळणार आहे. तर हा एक लक्षात असू द्या. चला आता पुढे जाऊया आपण. तर मित्रांनो, आपण पोहोचलो इथं. ही छान अशी कमान बनवली आहे. जुन्या काळाच्या तोफा कशा असायच्या त्याची त्याच्या प्रतिकृती पण या ठिकाणी बनवलेल्या आहेत. मी प्रतापगडावर जर गेला असाल साताऱ्यातल्या तर तुम्हाला असं लक्षात येईल की इकडनं असं आपण येतो, ही सगळी अशी पार्किंगची जागा आहे. या पार्किंगच्या जागेपासून हा आपल्याला दिसतो, समोर दिसतो, वर दिसतो तो बालेकिल्ला. आणि बालेकिल्ल्याच्या या बाजूनं आपण उजव्या बाजूनं आपण किल्ल्यावर आता प्रवेश करणार आहोत. तर आपण मग आता किल्ल्यावर जाऊयात, चला बघूया. च्या प्रतापगडावर गेल्यावर जशी भव्यता दिसते किल्ल्याची, अगदी तशीच भव्यता इथेही मला अशी बघायला मिळते, जाणवतीये. अगदी खरंच तुम्ही प्रतापगडावर आलाय याचा फील तुम्हाला इथे आल्याशिवाय राहणार नाही, कारण खूप छान अगदी म्हणजे सगळं मटेरियल खूप हेवी असं मटेरियल यूज केले त्यांनी, जेणेकरून त्यांच्या याच्यानुसार साधारण अडीचशे लोक एका वेळी या किल्ल्यावर उभी राहू शकतील एवढं असं तगडं असं हे आर्किटेक्चर त्यांनी बनवलंय. खूप जबरदस्त आहे, हुबेहूब बनवण्याचा प्रयत्न आहे या कलाकाराचा. छान असं स्ट्रक्चरही उभं केलंय. आतमध्ये आल्यावर पहारेकरी जिथं उभं राहतात त्या पहारेकऱ्यांची जागा सुद्धा त्यांनी या ठिकाणी दाखवली. समोर तुम्ही बघत असाल, समोर दिसते ती माची. बुरुजाच्या खाली जर शत्रुसैन्य उभं असेल आणि त्याच्यावर जर वरून आपल्याला जर हल्ला चढवायचा असेल तर डोंगर किल्ल्यांवर तुम्हाला लक्षात येईल की बुरुजांना अशा घळई बनवलेल्या असायच्या, ज्याच्यातून गरम पाणी म्हणा किंवा गरम तेल याच्यातनं शत्रुसैन्यावर सोडलं जायचं. आणि भगव्या झेंड्यानं तर त्याला अजूनच रंगत आली आहे. अगदी पाहिल्या पाहिल्या छाती गर्वानं फुलून जावी, एक रोमांच उभा राहावा असं या चित्राकडे ओव्हरऑल सगळ्या याच्याकडे पाहून वाटतंय.
हे ओव्हरऑल सगळं काम इतकं दणकट आहे की त्यांना एवढा आत्मविश्वास आहे की दोनशे लोक, दोनशे ते अडीचशे लोक याच्यावर ॲट ए टाइम उभी राहू शकतात. खूप दणकट असं काम आहे. म्हणजे मी आता अशी उडी मारली तरी सुद्धा हे हलत सुद्धा नाहीये. याच्यावरून आपल्याला कल्पना येऊ शकते की हे किती दणकट काम आहे. वर भवानी मातेचं मंदिर आहे. आपण आपले चपला इथंच काढल्या तर आणखी बरं होईल, जेणेकरून त्या मंदिराचं पावित्र्य राखलं जाईल. सिमेंटच्या या जंगलामध्ये असं shivaji maharaj आंचा किल्ला असणं म्हणजे खूप पर्वणीच आहे आपल्यासाठी. खरं तर मला तरी वाटतं की सगळ्यांनी आवर्जून इथे यायला पाहिजे. अगदी सहकुटुंब येऊ शकाल इतक्या जवळचं लोकेशन हे आहे. आता या अश्वारूढ पुतळ्यानंतर शंकराचंही मंदिर प्रतापगडावर आहे. तर वर जागा कमी असल्यामुळे त्यांनी ते थोडंसं वेगळ्या याच्यातनं मांडायचा प्रयत्न केलाय. तर ते मंदिर त्यांनी गुहेत बनवलंय. ज्याच्या आता हे जे स्ट्रक्चर पूर्ण उभं आहे, या पूर्ण उभ्या स्ट्रक्चरच्या आतमध्ये दुसरं एक छोटंसं स्ट्रक्चर आहे, छोटीशी गुफा आहे आणि छान त्यांनी त्याच्यामध्ये शिवचरित्र उलगडण्याचा प्रयत्न केलाय. चला तर मग आपण जाऊया आता त्या शंकराच्या मंदिराकडे आणि त्या गुहेत. गडाच्या पायऱ्या चालून आल्या आल्या लगेचच उजव्या हाताला इथं असं ते भुयारी मार्ग आहे. त्या भुयारी मार्गात आतमध्ये बऱ्याच गोष्टी आहेत. चला आपण त्या एक्सप्लोर करूया. थोडीशी भुयारी मार्गाची उंची कमी आहे, थोडंसं वाकून चालावं लागणार आहे, पण ठीक आहे. खूप छान फील आहे आतमध्ये. अगदी खरोखरच्या भुयारात आल्यासारखा अंधार, असं खूप छान वाटतंय. शिवशंकराचं त्यांनी आतमध्ये मंदिर बनवलंय. पूर्ण मंदिर असं नाही म्हणता येणार, छोटीशी खिडकी दिली आहे आणि त्या खिडकीमधून आपण आत डोकावून बघू शकता.
तर पुरंदरच्या तहात त्यांच्या हातून गेलेला कोंढाणा, ज्याला आज आपण सिंहगड म्हणून ओळखतो, तो आपल्याला मोगलांकडनं सोडवायचा आहे असं ज्यावेळी shivaji maharaj आणि जिजामाता तानाजी समोर मांडतात त्यावेळी त्याच्या मुलाचं लग्न असतं. तर ते म्हणतात की अरे तुझ्या तर मुलाचं लग्न आहे, मग याचं कसं काय? तर तो त्यावेळी जो वाक्य बोलतो की आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं, ते अगदी इतिहासात लोकप्रिय असं आहे. या भागामध्ये त्यांनी गणपतीचं छान असं सुंदर मंदिर बनवलंय. आणि त्यांनी असं सांगितलं की ज्या ठिकाणी आपला भगवा उभा आहे या किल्ल्यावरचा, बरोबर त्या भगव्याच्या खालोखाल हे मंदिर आहे. या ठिकाणी तुम्ही बघत असाल तर जुन्या काळी दगडातली बांधकाम असायची, त्या दगडातल्या बांधकामाचा फील, तो लुक अँड फील तो या ठिकाणी साकारण्याचा प्रयत्न केला. खूप छान असं बनवलंय. हा सगळा खटाटोप ज्या व्यक्तीनं केलाय ही व्यक्ती आता इथं काम करताना आपल्याला दिसतेय. आपण त्यांच्याशी थोडंसं या सर्व कल्पनेविषयी, ह्या याच्याविषयी आपण थोडंसं त्यांच्याकडनंच जाणून घेऊया. चला आपण भेटवतो मी तुम्हाला त्या व्यक्तीला. धनंजय बर्वे नाव आहे त्यांचं. मला तुमचा थोडासा परिचय परिचय सांगा.
नमस्ते, मी धनंजय बर्वे, एक सर्वसाधारण कारागीर. जो महाराष्ट्राचा इतिहास आहे आपला तो फार दुर्मिळ होत चालला आहे. म्हणजे कसं कुणाचं लक्ष नाही आहे किंवा ह्या गोष्टीत गड किल्ल्यांचं खरं महाराष्ट्राचं धनदौलत आहे ते गड किल्ले. एक प्रतापगड किल्ल्याच्या स्वरूपात एक विषय मांडतोय की तुम्ही या, ज्यांना वेळ नाही, गड काय किल्ले काय आहेत, भुयारी मार्ग काय आहेत, किंवा आता अपंग मुलांना सुद्धा गडावरती जायला भेटत नाहीये. काही पिढीला गड हा विशेष माहिती होणार नाहीये. तर हे असं होऊ नये म्हणून मी पुन्हा एकदा प्रयत्न करतोय की माणसांपर्यंत येणं आणि हे गड किल्ले किल्ल्यांचं महत्त्व जे मराठी मायभूमीचे महत्त्व ते पटवण्याचा, दाखवून देण्याचा प्रयत्न करतो.
शिवचरित्रानं भारावलेला एखादा कलाकार म्हणा किंवा शिवरायांचा मावळा म्हणा, हा काय करू शकतो काय नाही करू शकत याचं खूप मूर्तिमंत असं उ- उदाहरण आपल्याला या किल्ल्याच्या माध्यमातून बघायला मिळतं. मित्रांनो, ह्या कलाकाराला स्वतःच अजून राहायचं घर नाहीये, तरी सुद्धा ह्या कलाकारानं फक्त शिवकार्याच्या ह्या प्रेरणेनं हे एवढं मोठं कार्य उभं केलंय. यात त्याला त्याचे मोठे बंधू, त्याची आई, त्याची बायको, त्याचं संपूर्ण कुटुंब या ठिकाणी सपोर्ट करत असतं. खूप छान हा अनुभव होता. आणि एवढ्या मोठ्या कलेसाठी पन्नास रुपये तिकीट म्हणजे खूपच खूपच कमी आहे. ह्या एवढ्या मोठ्या कलेची किंमत पैशामध्ये होत नसते, ह्याचं समाधान खूप मोठं असतं. मित्रांनो, माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही तुम्हाला तुम्ही स्वतः तुम्ही तुमचं कुटुंब आणि तुमच्या आजूबाजूच्या लोकांना हे आवर्जून सांगा. मला मान्य आहे की आज ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला गड किल्ल्यावर जाणं जाता येणं शक्य नाही, तेवढा वेळ नाहीये. पण एक लक्षात घ्या, तुमच्या दारातून तुम्हाला जर किल्ल्यापर्यंत जाता येत नसेल तर किल्लाच तुमच्या दारात या कलाकारांना आणून ठेवलाय, तर हा बघायला विसरू नका. आवर्जून तुम्ही एक दिवस वेळ काढून या. आणि रात्रीचं जर म्हणाल तर खूपच छान असा हा अनुभव आहे रात्रीचा किल्ला बघण्याचा, खूपच छान, जबरदस्त.
केला पंढरीला केला पंढरी.